नमस्कार यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज तुमच्यासाठी मी रेसिपी घेऊन आले आहे ती म्हणजे मैद्याची मठरी. अगदी कुरकुरीत होणारी, फक्त दोन तीन तीन साहित्यामध्ये होणारी आणि झटपट होणारी ही रेसिपी म्हणजे तुम्ही चहासोबत पण खाऊ शकता. अगदी कुरकुरी होते आणि दोन ते तीन महिने तुम्ही आरामशीर हवाबंद डब्यामध्येही ठेवू शकता, प्रवासामध्ये पण नेऊ शकता. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर प्रथम बघा, ताटामध्ये दोन वाटी मैदा घेतलेला आहे, मैदा चाळून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मध्यम आकाराचा एक चमचा ओवा घेतला. हातावरती कुस्करून घ्यायचा आहे ओवा, जेणेकरून ओव्याचा छान वास येईल. त्यानंतर चवीनुसार मीठ घालून घेतलं आहे याच्यामध्ये. त्यानंतर बघू शकता पाच ते सहा मध्यम आकाराचे चमचे तेल घेतलं आहे. जे रोजच्या वापरामधलं तेल असतं ना तेच तेल आहे, म्हणजे थंड पण नाही आणि कडक मोहन पण केलेलं नाही, अगदी असंच रेग्युलर वापरातील तेल घेतलेलं आहे. तर हे तेल याच्यामध्ये मिक्स करून घेऊया. अगदी म्हणजे दोन ते तीन मिनटं अगदी व्य-, व्यवस्थित मैद्यामध्ये तेल व्यवस्थित मिक्स करून घेतलं ना की आपली जी मठरी आहे ना ती एकदम कुरकुरीत होते. जसं आपण शंकरपाळ्याच्या पिठामध्ये, अ, पूर्णपणे मैद्यामध्ये, अ, तूप किंवा तेल मिक्स करतो ना, तसंच याच्यामध्ये आपण तेलाचा वापर केला आहे. तर तेल पूर्णपणे असं बघा हातामध्ये असा गोळा तयार झाला पाहिजे, असं मुटकुळा तयार झाला पाहिजे. बघू शकता अशा प्रकारे हे पीठ तयार झालं पाहिजे आपलं. तर त्यानंतर आता याच्यामध्ये एक चमचा कलौंजी घेऊया. कलौंजी ऑप्शनल आहे. तर बघू शकता कलौंजी मिक्स करून घेतली याच्यामध्ये. आता थोडं थोडं पाणी घालून घेऊया. नॉर्मल पाणी आहे, पाणी घालून आणि थोडं थोडं पाणी घालून कणिक मळून घेऊया. पीठ असं मळायचं आहे, खूप सैलसर पण नाही आणि खूप घट्ट पण नाही. बघू शकता अशा प्रकारे पीठ कणकेचा गोळा तयार करून घेतलेला आहे. तर पीठ आपण आता दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी ठेवूया. पीठ भिजलं ना मग आपली जी मैद्याची मठरी आहे ना खूपच छान कुरकुरीत होते. चला तर मग झाकण ठेवूया आणि दहा ते पंधरा मिनटं रेस्ट करण्यासाठी पीठ ठेवूया. दहा ते पंधरा मिनटं झालेली आहेत, बघू शकता. आता हा कणकेचा गोळा पोळपाटावरती घेऊन एक ते दोन मिनटं व्यवस्थित मळून घेऊया. मळून घेतला तर बघू शकता रोजच्या चपाती एवढाच हातामध्ये पीठ घ्यायचं आहे, कणकेचा गोळा घ्यायचा आहे आणि आता थोडंसं कोरडा मैदा लावून लाटण्याने लाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे चपाती लाटून घ्यायची आहे पूर्ण. चपाती खूप मोठी पण नाही, खूप छोटी पण नाही, अगदी तुम्हाला लाटता येईल एवढ्या साईजमध्ये लाटून घ्या. पण चपाती अशी लाटायची आहे की खूप जाड पण नाही आणि खूप पातळ पण नाही, मीडियम आकारामध्ये चपाती लाटून घ्यायची आहे. तर बघू शकता अशी चपाती लाटून झालेली आहे. आता एका चाकूच्या साहाय्याने आपण याचे एका चपातीचे तीन भाग करून घेऊया व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. आणि त्यानंतर बघू शकता चाकूनेच अर्धा इंच रुंद आणि तीन इंच लांबी अशा प्रकारे बघू शकता लांब लांब असे काप करून घ्यायचे आहेत. बघू शकता तुम्ही हवा तसा आकार देऊ शकता. तर अशाच प्रकारे मी पूर्ण कणकेचे अशा प्रकारे चपाती लाटून हवे असे तुकडे करून घेतलेले आहेत. तर बघू शकता गॅसवरती मध्यम गॅसवरती कढईमध्ये तेल तापायला ठेवलेलं आहे. तेलामध्ये आपण ही सर्व मठरी कापून घेतलेली तळून घेऊया. तर बघू शकता की मठरी खूपच चिकटलेली होती एकमेकांना, तर तळायला टाकल्यानंतर अगदी सुटसुटीत झालेली आहे. तळ तळायला टाकताना त्याच्यामध्ये चमचाने व्यवस्थित फिरवून घेतलं की बरोबर व्यवस्थित सुटसुटीत मोकळी मोकळी मठरी होते. तर बघू शकता जेव्हा आपण कापली होती तेव्हा अगदी चिटकलेली होती एकमेकांना, तर आता बघू शकता पूर्ण मोकळी झालेली आहे. तर अशा प्रकारे सारखं पण चमच्याने न हलवता व्यवस्थित अशी थोड्याशा ब्राऊन रंगावरती मीडियम गॅसवरतीच आपण ही मठरी तळून घ्यायची आहे. तर बघू शकता अशा प्रकारे थोडासा कलर चेंज झाला की समजून घ्यायचं आपली मठरी अगदी व्यवस्थित तळून झालेली आहे, आतून पण व्यवस्थित तळली गेलेली आहे. तर अशाच प्रकारे सर्व मठरी मी अशा रंगावरती तळून घेतलेली आहे. तर बघू शकता आपले सर्व मठरी तळून झालेली आहे. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच मला कमेंट करून कळवा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. माझ्याकडून तुम्हाला अजून कोणत्या नवनवीन रेसिपी पाहायला आवडतील ते पण मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया आणखी एखाद्या नवीन रेसिपीमध्ये.